तर देशात भाजप 45+ जाईल.
हे रेकॉर्डिंग करायचे वाक्य. उद्धव ठाकरेजी, हा तुम्ही मर्दांचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दांचं नेतृत्व करत असाल तर तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, भारतीय जनता पार्टी देशात 45च्या वर गेली तर उद्धव ठाकरेजी तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो, देशात जाऊ दे, महाराष्ट्रात गेल्या वेळेला तुम्ही 18 होतात आमच्यामुळे, आता महाविकास आघाडी म्हणून जरी उद्धवजी तुम्ही 18 आलात तर मी राजकारण सोडेन. उद्धवजींना खुलं आव्हान आहे, देशात भारतीय जनता पार्टी 45 प्लस जाणार नाही म्हणालात, भाजप 45च्या वर गेलात तर राजकारणातून निवृत्ती घ्याल, त्या ठिकाणी अपमान सहन कराल, मर्दांचा शब्द द्या. आणि जर महायुती म्हणून शिवसेना सोडा उद्धवजी, तुमच्या युतीत 18च्या वर तुम्ही महाराष्ट्रात गेलात तर ashishshelar राजकारण सोडेल. मर्द असाल तर शब्दावर टिका.
उद्धव ठाकरेंनी चिन्हाचं गाणं लॉन्च केलं त्यावेळी ते म्हणाले की हुकुमशाही आणि जुमलेबाजी जी आहे ती मशाल चिन्ह भस्मसात करणार आहे.
मशाल आहे का तो आईस्क्रीमचा कोन आहे पहिले ते ठरवा, कारण लोकांना आता या गरमीमध्ये आईस्क्रीमचा कोन पाहिजे, मशाल नको. मशाल आणि मशालीची आग आणि त्याची धग याला लोक आता कंटाळतील, फेटाळतील, लात मारतील आणि त्यामुळे मुळामध्ये आता लोकांना आईस्क्रीमचा कोन हवा आहे. त्यामुळे त्यांना माझी विनंती आहे, समसमान दिसतंय त्यामुळे आईस्क्रीमचा कोन म्हणून घ्या, लोक कदाचित त्याला काहीतरी थोडी पसंती देतील.
ते असं.